प्रभाग क्रमांक 1 मध्ये नागरी पायाभूत सुविधांच्या उभारणीच्या कामांचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. या कामांसाठी सुमारे 1.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून परिसरातील ड्रेनेज लाईन टाकणे आणि नागरी सुविधा दुरुस्तीची कामे हाती घेण्यात आली आहेत. या उपक्रमात माजी नगरसेविका राजश्री कणके आणि भाजपचे युवा नेते संजय कणके यांच्या विशेष प्रयत्नांची नोंद घेण्यात आली. कार्यक्रमात संजू कोळी, अजित गादेकर, पिंटू डावरे आदी मान्यवर उपस्थित होते. नागरिकांच्या सहकार्याने सुरू झालेल्या या विकास कामांमुळे प्रभाग क्रमांक 1 तसेच संपूर्ण सोलापूर शहराच्या नागरी जीवनमानात सकारात्मक बदल घडेल असा विश्वास लोकप्रतिनिधींनी व्यक्त केला.
या भागातील आमचे सहकारी मित्र माननीय पिंटू अप्पा डावरे साहेब, माननीय अजित भाऊ गादेकरजी, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नगरसेवक संजयजी कणके, संजयजी कोळी व तसेच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले माननीय वामने साहेब, माननीय उघडेजी, माननीय सुहासजी सावंत व तसेच आमच्या ताई बोलले सोनवणे ताई, उपस्थित असलेले सगळे सन्माननीय व्यासपीठ उपस्थित असलेले सगळे माता बंधू भगिनी, आज प्रभाग क्रमांक 1चा फार दिवसांनी मी या भागामध्ये आलो. विकास कामाच्या उद्घाटनाला निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळी मी या भागातून आपल्या प्रत्येक गल्ली बोळामधनं फिरत असताना तेव्हा पिंटू डावरे असू द्या, या इथले गादेकर असू दे, सगळ्या उघडे साहेब असू दे, अवघडे साहेब असू दे, सगळ्यांनी घेऊन हिंडत असताना प्रचाराच्या वेळी माझ्या लक्षात आलं की माझ्या हातून या भागातनं विकास घडला नाही. जे विकासाचे आपण निधी दिलं, ज्या विकास खरंच गरज आहे, ज्या मूलभूत सुविधा इथे असायला पाहिजे, पिण्याचं पाणी, रस्ते, ड्रेनेज लाईन ह्या असायला पाहिजे, ते फार कमी प्रमाणात झालं आणि निकृष्ट प्रमाणात झाल्यामुळं ते पूर्णपणे निकृष्ट असल्यामुळं पुन्हा एकदा करायची पाळी या भागातून आलं. आणि मी त्यावेळी सगळ्यांना शब्द दिलो होतो की बाबा निवडणूक होऊ द्या, आपण लवकरात लवकर हे कामं मी पूर्ण करून देतो. आज या भागातील ड्रेनेजसाठी 1 कोटी 44 लाख रुपये याची मंजुरी मिळालं आणि या कामाचंच आज मग त्या 4 दिवसाखाली पिण्याच्या पाण्याचंही पाईपलाईनसाठी जी निधी मिळाली त्याचंही उद्घाटन झालेलं आहे. आणि आज या ड्रेनेजसाठी आणि या व्यतिरिक्त हे कामं झाल्यावर ताबडतोब त्याच्या पाठीमागं 1 कोटी रुपये रस्त्याचंही मंजूर आहे आणि तेही कामं लवकरात लवकर करण्यात येईल.